गाव आहे, तुम्ही फक्त राज्यातच नाही पण तुम्ही पूर्ण देशाला एक दिशा दाखवणारा तुमचं गाव आहे. जिल्ह्याच्या नाही, देशाच्या, राज्याच्या नाही, देशाच्या प्रथम तुमच्या सोलर गाव आहे. ठीक आहे. आणि हे पण असं पाटण तालुक्याच्या असं एक डोंगराळ एक पण लहान गाव असं सोलारच्या असं संकल्पना पण करू शकतात आणि त्याच्यात कायम पण ठेवू शकतात, उतरू शकतात की कोणालाही असं वाटत, मला तर असा मतलब मला असं अपेक्षाच नव्हतं, पण तुम्ही आमच्या अपेक्षाच्या पुढे जाऊन तुम्ही स्वतःला हे खरा उतरून तुम्ही दाखवलेलं आहे. तुमच्यासाठी अभिनंदन, खूप अभिनंदन तुमच्या. आज मी गावात आले, बरेच दिवसापासून यायचा होता पण आज मी आले. तुमच्या प्रत्येक गावामध्ये क्वालिटी दिसत आहे, गुणवंता दिसत आहे. तुमच्या शालामध्ये गुणवंता आहे. तुम्ही सांगितले की प्रत्येक खोलीत तुमच्या कॅमेरा आहे, शालाच्या जो खेळणी आहेत त्याच्यात गुणवंता दिसत आहेत. CCTV पण तुम्ही अशा फक्त कंप्लायन्ससाठी 3-4 ठेवले नाही, पण पूर्ण एरिया कव्हर केलेला आहे, असं दिसत आहे. घरकुल हे तर तुमच्यासाठी अभिमानाची बाब असली पाहिजे की तुमच्या गावाचा इव्हन घरकुल पण एवढा छान, मोठे मोठे तुम्ही घरकुल बनले, एवढा छान घरकुल मी आज सातारा अख्खा जिल्हा सातारा के पूर्ण अख्खा महाराष्ट्रामध्ये बघितलं. ठीक आहे. तर हे सगळेच करताना हे एक तर आहे नेतृत्व, या जो आहे तुमचं मान्य सरपंच साहेबांचं आहे, तुमचं उपसरपंच साहेबांचे पूर्ण बॉडी कुठे आहे रे, हात वर करा बॉडी, हा बॉडी आहेत आणि महिला सदस्य, हा तर तुमच्या बॉडीचा पण खूप अभिनंदन तुमचं. बघा, नेतृत्व करणारे हे गावचे पुढारी, गावचे सरपंच आणि ग्रामपंचायतीची बॉडी हे आहेत, पण याच्या त्यांनी नेतृत्व दाखवलं, त्यांनी दिशा दाखवला, पण त्याच्यात खरा उतरून तिकडे येऊन काम करून आता बघा आज आपले हे काका होते, त्यांना चोट पण लागलेलं आहे, तरी पण त्यांनी काम केलेलं आहे. तो गावासाठी असा जो भावना आहे ते तुमच्यामध्ये जे आहे ते त्याचं तुमच्या खरा तुमचं कौतुक करते मी. आणि हे तुमच्या कारणमुळे असं झालेलं आहे की याच्यात माझा कोणाचंही काही श्रेय नाही आहे, तुमच्या कारणमुळे, तुमच्या मेहनतीच्या कारणमुळे आणि तुमच्या गावाप्रती जो लगाव आहे तुमच्या कारणमुळे हे झालेलं आहे की आज अख्खा देशा पातळीवर पण तुमच्या मान्याची वाडी, तुमच्या गावाचं नाव असं गरजलेलं आहे, हे फक्त तुमच्या कारणमुळे झालेलं आहे. आता तुम्हाला मला जास्त काही सांगायचंच नाहीये, थोडा आज आता आम्ही एकदा मूल्यमापन करून घेऊ, पण तुम्हाला मला काय सांगायचं आहे बघा, महाराष्ट्र जे राज्य आहे प्रगतिशील राज्य आहे, ठीक आहे. महाराष्ट्र नियमित दिशा राज्याला, देशाला, इव्हन विश्वाला पण असं दिशा दाखवणारं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये पण असा गाव आहे ज्यांनी पूर्ण जगाला असं दिशा दाखवलेलं आहे, ठीक आहे. असं तुम्हाला माहित आहे, आज मोठे मोठे नेते ते आपल्याकडे पण आहेत, ठीक आहे. आमचा बाबासाहेब आंबेडकर हो, शाहू फुले असो, आपला जुनापासून साताराचा पण आहे, क्रांतिकारीचा सातारा जिल्हा आहे. महाराष्ट्र राज्यात जर सांगायचं झालं तर आपल्याला माहीत आहे ती 20-30 वर्ष अगोदर 2-3 अशा गाव होते जे असे एखादा अभियानमध्ये पुढे येऊन त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तुम्हाला माहीत आहेत की नाही, अण्णा हजारेचं नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे, रालेगाव सिद्धीचं नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे. तो हा पाटोदाचं नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे. तर अशा अशा गाव आहेत महाराष्ट्रातच आहेत ज्यांचा उल्लेख प्रत्येक ठिकाणी असतात. ठीक आहे, तर अशा गावामध्ये मान्याची वाडीचं नाव पण समाविष्ट करण्याची ही आता ही संधी आहे तुमच्याकडे आणि ही जबाबदारी तुमच्यावर आहे. जर अशा गाव जर अहिल्यानगरचं गाव इकडे तिकडचं गाव जर अशा पुढे येऊ शकतात तर मान्याची वाडी पाटण तालुका साताराचं गाव का येऊ शकत नाही? येऊ शकतात ना? तर हे करून दाखवणार की नाही तुम्ही? तुमचं जसं चालू आहे गतिमान पद्धतीने तुमचं जसं काम चालू आहे, गावाच्या प्रती जसं तुमचा लगाव आहे, जो तुमचं डेडिकेशन आहे, अशीच पद्धतीने कायम ठेवा. अजून 2 महिना आहेत. हे आता प्रथम वर्ष आहे हे समृद्ध पंचायत राज अभियानाचा. मला पूर्ण विश्वास आहे की मान्याची वाडी जिल्ह्यातच नाही, विभागातच नाही, पण पूर्ण राज्यस्तरावर पुढे येणार, परत येणार, वारंवार येणार, अशा खात्री तुम्ही करा. आणि तुम्हाला हे याच्यासाठी मी सगळ्यांची शुभेच्छा देते आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वतीने तुम्हाला नियमित सहकार्य राहील अशा मी आश्वासन देते. चला, धन्यवाद. हे आता असेसमेंट पटकन करून घेऊ, ठीक आहे. तुमच्या हे नाही सरिता, हे एकदा वाचा.
तुम्हाला टाकतो.